आणि म्हणून आज आपल्याला लोकांच्या आहारात सांगण्याची गरज पडली आहे. ते आपण सांगितलं पाहिजे की बाबा हे आहार जो आहे हा आहार तुम्ही बदला. आणि हा असं नाही की खाऊ नका, सगळं खा, पण आठवड्यात एकदा, आहे का नाही? बाकीचं सगळं रुटीनली जेवण आहे ते करत राहा, कारण आपल्याकडे खूप चांगलं अन्न आहे हे आपण घेतलं. असं नाही की तुम्ही चपाती खाऊ नये, चपाती नक्की खा. जे कोणी सांगतात ग्लुटीन आहे ते फार कधीतरी त्याचा त्रास होतो, म्हणून डायबिटीसच्या लोकांना चपाती खाता येते, असं नाही की खाता येत नाही. पण आपण काय करतो, दोन गोष्टी राहतात आपल्याकडे. एक तर खूप ओव्हर करतो, म्हणजे आपण मालनरिश होऊन जातो का? नो, मी आता डायटिंग, आता नवीन शब्द आहे डाएट, म्हणजे काय खायचंच नाही काय, आणि एकदम असं इमॅसिटेड व्हायचं, म्हणजे टीबी झाली असं. म्हणजे एक तर टीबी करून घ्यायची किंवा ओबेसिटी करून घ्यायची, मधला मार्गच नाही. तसं नका करू ना. मधला मार्ग जो आहे तर मी नेहमी सांगत असतो, थोडं पोट येऊ द्या. का? त्याचं कारण तुम्हाला सांगतो. पोटात जर तुमच्या थोडासा फॅट असेल तर गालं बाहेर येतात, पोटात तुमच्या फॅट नसेल तर गालं मध्ये जातात, स्त्रियांचं सौंदर्य खतम होऊन जातं. थोडं पोट वाढलं काय होत नाही. हे सगळे जे बाहेर ऐकतात ते हे असं काय झालं, इथं काय वाटतंय, हे झालं, अरे असू शकतं ना. मला सांगा, एवढ्या जवळ येऊन कोण निरखून बघायला, घाबरून नका जाऊ, लांबूनच बघत असतं सगळे. मग काय आहे की सुंदरता हा स्त्रीचा गुण आहे, पण त्याच्यासाठी फार बेजार होऊ नये, है ना? थोडं कमी बेजार व्हा, सुंदरच आहात तुम्ही. मी तर असं बघतो की सगळ्या स्त्रिया सुंदरच असतात. का? देवाने निर्माण केल्या, त्या काय मी आणि तुम्ही निर्माण नाही केलेल्या. आणि स्त्रीला पुरुषापेक्षा 10 पट जास्त सौंदर्य दिलं आहे, लक्षात नाही? पुरुषांना पण दिलंय, असे कधी कधी हंक असतात आपल्या इथे, पण ते फार कमी. काय म्हणजे मला सांगा की चारूच्या बाजूला उभं राहिल्यानंतर इन्फेरिटी कॉम्प्लेक्स येतो का नाही? सांगा, कुणी उभं राहून बघा, त्याच्या बाजूला उभं राहिलं की इन्फेरिटी कॉम्प्लेक्स येतो. एकदम हा गोरा पान, सडपातळ, सगळेच सगळेच गुण आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळं सगळ्यांनी जेव्हा असं आपण स्वतःला करत असताना, सिद्ध करत असताना नेहमी लक्षात ठेवा, चांगलं जगा. यांनी सांगितलं मी स्वयंपाक करतो, स्वयंपाक ही माझी हॉबी आहे. मी जर स्वयंपाक केला, तिला मी सांगितलं की कसं चांगला कसा होतो, कसा आहे बाबा तुमचा का चांगला होत नाही असं माझं म्हणणं आहे. तुमचाही चांगला स्वयंपाक होतो. असं आहे की तुमचा स्वयंपाक ही चांगला.